एकात्म अभियान अ, या कार्यक्रमासाठी आलो. हर दिल ध्यान, हर दिन ध्यान. अ, मला वाटतं की या अशा कार्यक्रम कार्यक्रमांची आत्ताच्या काळात आत्ताच्या पिढीला फार गरज आहे, कारण सोशल मीडियाचा एवढा मोठा पगडा वाढलाय ना की अ, बऱ्याच वेळेला बराचसा काळ ना तुमचा मीडिया सोशल मीडियावर जातोय. इंस्टाग्राम किंवा फेसबुक म्हणा, खूप खूप त्यात तुम्ही अडकलात मोबाईलमध्ये. म्हणजे फोन स्मार्ट आलेत, स्मार्टफोन झालेत, पण अ, माणसातला स्मार्टनेस कमी झाला असं मला वाटतं. आणि आता तो स्मार्टनेस जर परत मिळवायचा असेल तर अशा कार्यक्रमांची फार गरज आहे, अशा शिक्षणाची फार गरज आहे आजच्या तरुण पिढीला. सो मी पुन्हा एकदा आभार मानेन अ, संपूर्ण अ, आयोजकांचे आणि खूप खूप आभार मानेन की मला या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि हा उत्तम स्तुत्य कार्यक्रम आयोजित केला. धन्यवाद.
तुम्ही म्हणाले मानसिकदृष्ट्या सक्षम राहायला पाहिजे. एकूणच तरुणांना तुम्ही गायडन्स केलं, काय म्हणाल, काय भावना आहे तुमच्या?
मी अ, मानसिक मी आत्ताही सांगितलं की अ, तुम्ही फिजिकली फिट राहण्याकरता बऱ्याच गोष्टी करता. तुम्ही छान कसं दिसाल, मग कपडे कुठले घालायचे, कसं छान दिसायचं, कुठल्या सलूनला जायचं, कुठलं क्रीम वापरायचं फेससाठी, व्यायाम करायचा आहे. मला वाटतं तेवढं ना त्याच्यापेक्षा जास्त <clears throat> तुमचं मन मन स्वच्छ आणि छान राहणं फार गरजेचं आहे सध्या. त्याकरता विचार चांगले हवेत. अ, खूप हेटरेट वाढलाय, तो कमी व्हायला हवा. फक्त प्रेम आणि रिस्पेक्ट जर तुमच्या मनात असेल ना तर सगळं चांगलं होईल असं मला वाटतं.
तुम्ही हेट्रेटचा शब्द उच्चारला, पुण्यामध्ये अशी दुर्दैवी घटना घडल्या, काय म्हणाल तरुण पिढी?
नाही, तेच म्हणतोय की अं, सा- आपण म्हणतो ना सदसद विवेक बुद्धी किंवा एक विचार करण्या अगोदर की आपण करतोय ते नेमकं काय करतोय, काय करतोय, चुकीचं आहे ना की वाईट आहे, ह्या गोष्टीचं तुम्हाला ना अं, काय म्हणू, तुम्हाला जाणीव झाली पाहिजे. ती जाणीव कुठेतरी कमी पडते, रादर ती संपली आहे. तर त्या ती जाणीव पुन्हा व्हायला हवी. आणि मला वाटतं आपल्यासारख्या आज अं, हा कार्यक्रम जो घेतलाय इकडे सगळे आयोजक, मला वाटतं या लोक अशा लोकांची गरज आहे या लोकांना त्यांच्या त्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी. आणि अं, केवळ पुणेच नाही, ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडत आहेत फार दुर्दैव आहे ते. आणि अं, मी पुन्हा एकदा सरकारला अं, विनंती करेन की या गोष्टीत जरा जास्त लक्ष घालून कायदा कडक कायदेशीर कारवाई झाल्या पाहिजे.